सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्गातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला ग्रामदैवत गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं आणि त्याची प्रतिष्ठापना केली जाते. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हा सोहळा मोठ्या थाटात पार पडला. ही आगळीवेगळी परंपरा पूर्वापार सुरू आहे. पाहूयात. तळकोकणातील सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. गणेशोत्सवानंतर कोकणातील मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. सिंधुदुर्ग जिल्ह्यात होळीच्या आदल्या दिवशीपासून शिमगोत्सव सुरू होतो. अशीच एक आगळीवेगळी पूर्वापार चालत आलेली परंपरा सावंतवाडीत सांगेली या गावात सुरू आहे. या गावात देव म्हणून फणसाचं झाड ग्रामस्थ एकत्र करून ठरवतात. मग ते झाड तोडून गोलाकार आकार देऊन त्याची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते आणि मध्यरात्री विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून मंदिरात ठेवलं जातं. सांगेली गावचं ग्रामदैवत झाड असलेलं हे देशातील एकमेव मंदिर. हिंदू संस्कृतीत वड, औदुंबर, पिंपळ अशा वृक्षांना दैवत्व मानलं जातं. अशीच एक परंपरा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं. कोकणात शिमगोत्सवाचा अनोखा थाट पाहायचा असेल तर सांगेलीत गेलं पाहिजे. सांगेली गावात होळीऐवजी गिरोबाची प्राणप्रतिष्ठा केली जाते. गिरोबाचे पाषाण हे फणसाच्या खोडातून तयार होते, त्यामुळे सांगेलीतील ग्रामस्थ फणसाच्या झाडाला देव मानते. दरवर्षी या देवाची प्रतिष्ठापना होते. सांगेली गाव म्हणजे निसर्गसंपन्न आणि विपुल अशा फणसांच्या झाडांची भूमी. या गावावरती गिरोबाची कृपादृष्टी आहे असा गाववासियांचा विश्वास दृढ आहे. गिरोबा या दैवताची निर्मितीच फणसाच्या खोडातून होते, त्यामुळे फणसाचं झाड कुठेही दिसलं तरी देव भेटल्याप्रमाणे गावातील माणसे त्याला नमस्कार करतात. या गावात फणसाच्या झाडावरती होळी व्यतिरिक्त कधीही शस्त्र चालवलं जात नाही. राज्यात सर्वत्र होळी सण हा पौर्णिमे दिवशी साजरा केला जातो. सांगेलीत होळी सणाला सुरुवात होते ती महाशिवरात्रीपासून आणि गिरोबाचा उत्सवापासून आठ दिवस हा उत्सव सुरू राहणार आहे. या उत्सवात जिल्हावासियांबरोबरच गोवा, कर्नाटक भागातूनही भाविक दरवर्षी मोठ्या संख्येने दाखल झाले होते. मध्यरात्री गिरोबाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.